जितेंद्र मोरे यांच्या
पार कोण करणार पलटवार या कुणबी चषकामध्ये पाहायला मिळेल. सुरेख चेंडू मित्रांनो, जातोय का पार, सीमा पार चौकार. हा येतोय ब्रँडेड चौकार. नक्कीच मित्रांनो, मुंढर संघाचा बोलबाला इथं आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते या ठिकाणी 28. तिसरं षटक प्रगती पथावरती आहे. रोहित गोलंदाजी मार्कवरती आहे आणि सीमापार चौकारासाठी सुरेख चेंडू स्लॉट मध्ये आला. हा जातोय षटकार. So beautiful. नक्कीच मित्रांनो, खरोखर ब्युटिफुल षटकार इथं पाहायला. प्रॉपर टायमिंग झालं. सरळ मित्रांनो चेंडू फेकून दिला या ठिकाणी सीमा रेखा पार. मिडॉनच्या डोक्यावरून चेंडू मित्रांनो गेला सीमारेखा पार 6 धावांसाठी. 6 धावांनी संघ पुढे. पुढचा चेंडू रोहित याचा. सुरेख चेंडू, सुरेख चेंडू, सुरेख चेंडू. चेंडू सीमारेखा पार जातोय का? आणि या ठिकाणी मित्रांनो सुरेख क्षेत्ररक्षण सुद्धा तेवढ्या ताकदीचं होतंय मित्रांनो अडूर संघाकडून. अडूर संघ फलंदाजी चषक गुहागर पर्व 6. सुरेख चेंडू माध्यमातून संघाची धाव असते 41 पर्यंत. दरम्यान पुढचा चेंडू, सुरेख चेंडू, सुरेख.
योगेश योगेश घाणेला अडूर हा संघ आपलं या ठिकाणी कसब दाखवताना दिसतोय. मित्रांनो, अडूर गावावरती आज एक दुःखाची कळा पसरली आहे. आमचे जे टीम मधले जे मेन खेळाडू होते त्यापैकी आपण खेळतो, ते आज या ठिकाणी आपलं कसब दाखवताना दिसत आहे.
नक्कीच सर, नक्की. सुरेख चेंडू, सुरेख फटकेबाजी. लेग साईडच्या दिशेने चेंडू होता. चेंडू फाईन लेगच्या दिशेने दन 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 दन. पहिल्या फेरीतील शेवटचा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सुरेख चेंडू, चेंडू स्लॉट मध्ये होता, सरळ भिरकावून दिला मित्रांनो डीप मिड विकेटच्या बाहेर 6 धावांसाठी. शिवछत्रपतींचा छावा या येतात 6 धावा कबड्डीचे.
कुणबी राजाला आला कुणबी राजा, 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 कुणबी राजा.
धन्यवाद डीजे. पहा मित्रांनो, so elegant, so beautiful, just looking like. प्रयत्न सोडणारे कधी जिंकत नाहीत आणि जिंकणारे कधी प्रयत्न सोडत नाहीत. प्रयत्न करावे लागणार, संघर्ष करावा. वा, घुटना टेक तमाशा देख. वाव, काय षटकार अरे वा भाई वा. याच्या माध्यमातून षटकार येतो मुंढर संघाकडून. सरळ सीमा रेखा पार मित्रांनो. कमान डीजे.
आम्ही कष्टाने.